हॅलो, हाय, मी Kalpana Tidke. Kalpana Tidke या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. मिक्सर न वापरता बनवूया आंब्याचा रस. पाण्यामध्ये प्रथम अर्धा ते पाऊण तास भिजत ठेवायचा, म्हणजे त्यामधला जो उष्णपणा आहे तर तो कमी होतो. आता आपण तो पुसून घेऊया प्रथम. तर मी हे एक किलो आंबे आणि ते पुसून घेत आहे. अशा पद्धतीने कपड्यांनी पुसून घ्यायचे. आंबे पुसून झाले तर मी त्याचं पुढचं टोक आधी काढून घेत आहे. अशा पद्धतीने प्रथम देठाचा भाग काढून घ्यायचा. अशा पद्धतीने पूर्ण फोडी करून घ्यायच्या व्यवस्थित. आता मी हे सगळ्या फोडी आधी करून घेत आहे अशा पद्धतीने. हे बघा, अशा पद्धतीने आता आपण पूर्ण आंबे कापून घेतलेले. मिक्सरच्या साहाय्याने न करता आपण आज कसं बनवणार आहोत तर ते बघूया. मी ही गाळणी घेतलेली आहे आणि एक काचेचं भांडं घेतलंय. तर आपण ही हा जो भाग कापून घेतलाय तो फक्त ह्या गाळणीच्या साहाय्याने असा फिरवायचा आणि आपण रस तयार करणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने आता आपण हा सगळा गर ह्या आंब्यापासून बाजूला करणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने काहीच राहिलेलं नाही सालाला. आणि मिक्सरमध्ये टाकण्यामुळे रसाचं घर्षण पण होतं उष्णतेने. तर अशा पद्धतीचा जर गर के रस केला तर चवीला पण खूप छान लागतो. पाणीमध्ये पकडून आपण असा हा गर आणि साल बाजूला केलेला आहे. जर आपल्याला असं पेलवायचं हे नसेल तर आपण एका पातील्या पातीला घ्यायचं, त्यावर पुरणाची चाळणी ठेवायची आणि त्या पद्धतीने पण आपण रस करू शकतो. अशा प्रकारे बघा किती छान असा एक संघ असा रस तयार झालाय. त्यामध्ये अजिबातच म्हणजे दशी वगैरे काहीच नाहीये. किती सुंदर झालाय ना. जर आता आपण त्याची चव बघूया. चव बघितल्यानंतर त्यामध्ये जर आंबट असेल तर दोन चमचे साखर टाकायची, जर नसेल आंबट तर मग साखर टाकण्याची गरज नसते. शक्यतो केशर आंब्यामध्ये साखर टाकण्याची गरज नसते. आता बघूया आपण. वाव, मस्त झालाय हा. अजिबात त्यामध्ये साखर टाकण्याची गरज नाहीये. त्यामध्ये मी थोडीशी वेलची पूड टाकत आहे, आपल्या आवडीनुसार टाकायची.
अशा प्रकारचा रस आपण पुरी सोबत, पोळी सोबत, पुरणाच्या पोळी सोबत किंवा शेवयांबरोबर सुद्धा भात शेवया सोबत पण खाऊ शकतो. अशा प्रकारचा हा स्वादिष्ट आणि गोड रस खूप सुंदर लागतो. असा रस काळा पडू नये म्हणून आपण एक कोय त्यामध्ये ठेवूया. यामुळे आंब्याचा रस अजिबात काळा पडत नाही. याचा रस पिण्यासाठी, खाण्यासाठी तयार. चा वापर न करता बनवूया आंब्याचा रस. अशा प्रकारचा रस तुम्ही पण बनवा आणि मला मात्र कळवा कसा झालाय तो. लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसह. Thank you.